बातमी आहे ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हटंगडी यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद Pimpri Chinchwad शाखेकडून सन्मानित करण्यात आलेल्या जीवन गौरव पुरस्काराची. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या Pimpri Chinchwad शाखेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्ताने Pimpri Chinchwad शहरातील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हटंगडी यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अभिनय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रोहिणी हटंगडी यांना पहिला जीवनगौरव पुरस्कार देण्यात यावा अशी संकल्पना अखिल भारतीय नाट्य परिषद Pimpri Chinchwad शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी मांडली होती. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी हा पुरस्कार वितरण सोहळा Pimpri Chinchwad शहरात पार पडला. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी वर्धापन दिनानिमित्ताने नाट्य व इतर सांस्कृतिक क्षेत्रातील राज्य व स्थानिक कलाकारांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. यंदाच्या वर्षी रोहिणी हटंगडी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध निर्माते अजित भुरे यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे Pimpri Chinchwad शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी व निर्माते अजित भुरी यांनी आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याचबरोबर या पुरस्काराबद्दल स्वतः रोहिणी हटंगडी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
Pimpri Chinchwad शहरामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचा वर्धापन दिन साजरा होते. त्या अनुषंगाने विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कलाकारांना सन्मानित करण्यात येते. आज एक कलाकाराला देखील सन्मानित करण्यात येते ज्यांनी फक्त मराठी सिनेसृष्टी नव्हे तर इंग्रजी, हिंदी, मल्याळम अशा अनेक चित्रपटांमध्ये आपली भूमिका सादर केली आहे. त्या म्हणजे रोहिणीताई हटंगडी. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल? अभिमानाची गोष्ट आहे, कारण या वयात देखील तुम्ही प्रत्येकाच्या मनावर राज्य करत आहात. नुकतंच तुमचा बाईपण भारी देवा चित्रपट आला होता, ज्यांनी प्रत्येकाच्या मनावर राज्य केलं होतं. ब्लॉकबस्टर असा चित्रपट ठरला होता. आज तुम्हाला पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे, काय आपली भावना आहे?
बरं वाटतंय, कारण पुणे म्हटल्यानंतर पुण्याचाच भाग आहे Pimpri Chinchwad. त्यामुळे पुणे म्हटल्यानंतर माझी भावना नेहमीच आपुलकीची असते, कारण माहेर आहे माझं पुणे. आणि आपल्या शहराकडून आपल्याला मान मिळतोय याच्याबद्दल खरंच बरं वाटतं.
खरं तर आपण पाहिलं तर गांधीसारख्या चित्रपटामध्ये तुम्ही मुख्य भूमिका केली होती. तो चित्रपट ऑस्करपर्यंत देखील गेला होता. त्यानंतर आता जरी आपण पाहिलं तर त्याच पद्धतीने तुम्ही जे आहे ऍक्टिव्ह आहात, सिनेसृष्टीमध्ये जे आहे तुम्ही प्रत्येकाच्या मनावर राज्य करत आहात. एकंदरीत काय भावना व्यक्त कराल, अशा पद्धतीचा जो पुरस्कार आज तुम्हाला जाहीर झाला, नेमकं काय सांगाल?
खरं म्हणजे पुरस्कार हा जीवनगौरव पुरस्कार हा काही शेवटचा पुरस्कार मी मानत नाही, कारण ह्याच्यानंतर सुद्धा मला खूप काम करायचंय. आत्तापर्यंत बरीच कामं केलेली आहेत. आता थोडंसं आपण म्हणतो जसं स्लो डाऊन केलेलं आहे मी. पूर्वी एक नाटक आणि एक सिरियल वगैरे असं पण एकसाथ करायची, पण आता तेवढं जमत नाही. पण तरीसुद्धा जोपर्यंत माझे हातपाय चालू आहेत तोपर्यंत मला स्टेजवर काम करायला आवडेल.
खरं तर अखिल भारतीय नाट्य परिषद जी Pimpri Chinchwadची शाखा आहे त्याच्यामुळे ह्या शहराला वेगळी ओळख लाभली आहे. सांस्कृतिक नगरी म्हणून आता Pimpri Chinchwad शहराची ओळख आहे. कामगार नगरी आपण म्हणतो, औद्योगिक नगरी म्हणतो, पण सांस्कृतिक नगरी म्हणून या शहराची ओळख लाभलेली आहे. भाऊसाहेब भोईर जे आहे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे या ठिकाणचे अध्यक्ष, त्यांचं मोठं योगदान या ठिकाणी लाभलं या नागरिकांना. आपण पाहू शकतो नुकतंच 100वं नाट्यसंमेलन देखील याच शहरात पार पडलं. कसं पाहता एकंदरीत या सर्व यांच्या कामगिरीकडे?
मी पुण्यात होते तेव्हा चिंचवड आणि पिंपरी म्हटल्यानंतर सगळा औद्योगिक भागच असायचा, कारण खूप अशा फॅक्टरीज इथे बॉम्बे पुणा रोडला आम्हाला दिसायच्या आणि त्यामुळे त्यावेळेस हे औद्योगिकच फक्त एवढंच झालं होतं. पण त्याच्यानंतर आता जे स्वरूप बदललंय ते फारच महत्वाचं आहे आणि सांस्कृतिकदृष्ट्या हे महत्वाचं आहे की इथं खूप ॲक्टिव्हिटीज चालू आहेत आणि त्याबद्दल मी अभिनंदन करते.
आपण पाहू शकतो आपल्या ह्या Pimpri Chinchwad शहरातून देखील अनेक कलाकार पुढे आलेले आहेत. नुकतंच आपण जर उदाहरण घेतलं तर सावनी रवींद्र आहेत, असे अनेक कलाकार आहेत. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या माध्यमातून देखील या कलाकारांना पुढे आणण्याचं काम करण्यात येतं. एकंदरीत तुम्ही काय संदेश द्याल, जी नवीन पिढी पुढे येते, जी तुम्हाला मानणारी नवीन पिढी आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन पिढीला मी संदेश एवढाच देऊ शकते आता, कारण आमच्या वेळेला जी परिस्थिती होती ती आणि आताची ही खूप वेगळी आहे. पण मी फक्त एवढंच म्हणू शकेन की मेहनत, मेहनत आणि मेहनत. जसं एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट म्हणतात, तसं कलाकारांच्यासाठी मेहनत, आणि ती मेहनत नक्कीच तुमच्या कामी येते.
आपण पाहू शकतो Pimpri Chinchwad शहरामध्ये मोरया गोसावींचं मंदिर आहे. जसं तुम्ही म्हणलं पुणे तुमचं माहेर आहे, तुम्ही Pimpri Chinchwad शहरामध्ये नेहमी येत असता, आज देखील आला आहात, नेमकं काय सांगाल?
काय सांगणार, <laughs> नेहमी येते, आत्ता पण आलेली आहे, पण आत्ता जरा वेगळ्या, मी आज ऍक्टिंग करायला नाही आली, मी आज बक्षीस घ्यायला आलेली आहे, तर बरं वाटतंय.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद Pimpri Chinchwad शाखा 28व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे, ते माझे मित्र, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे महासचिव अजितजी भुरे, ज्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे, त्या महाराष्ट्राच्या प्रतिभासंपन्न आणि महाराष्ट्राची उंची देशभर नव्हे तर जगाभर नावलौकिक वाढवणारे आमच्या रोहिणीजी हटंगडी. अमित गोरखे आले नाहीत, परंतु मी त्यांचं सर्वांच्या वतीनं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांना विशेष पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहे. विशेषतः आपण लावणी नृत्यांगना म्हणून गेले 26 वर्ष पुरस्कार देत आहोत. मला नाही वाटत की कोणती लावण्यवती या महाराष्ट्रातील की ज्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे ती ह्या स्टेजवर त्या येऊन गेलेल्या नाहीत. त्यातील आपण 28व्या आहात. त्यामुळं रुपाली जाधव, पंकज चव्हाण, श्रीकांत चौगुले म्हणजे आमच्या Pimpri Chinchwadचं साहित्यिक तर आहेच, परंतु चालतं बोलतं पुस्तक आहे आमचं. म्हणजे Pimpri Chinchwadला अतिशय निरीक्षण करून आपली वाटचाल करीत असलेले आणि ते आमचे मित्रही आहेत. कधी साहित्यिक झाले समजलंच नाही असा त्यांचा प्रवास आहे. कारण का मी साक्षीदार आहे, मला काय होता नाही आलं. आमचे नवीन पिढीतील आता अतिशय उत्तम अभिनय करत असलेले, कारण मी स्वतः निरीक्षण केलेले आमची कोमल असेल आणि उपस्थित सर्व रसिक. खरं तर 10 दिवस कार्यक्रमांचे एवढे डोस झालेले आहेत, त्यामुळे ते म्हणले आम्ही उद्या वर्तमानपत्रामध्ये वाचू, आज तुम्ही कार्यक्रम उरकून घ्या. त्यामुळं आणि आता माझी आता अशी पंचायत झालेली आहे की अध्यक्ष ज्यावेळेस बोलायला उभा राहतो त्यावेळेस त्यांनी किमान संपूर्ण नाट्य परिषदेची वाटचाल, आम्ही काय काय करतो, आम्ही काय करणार आहोत, किंबहुना आजपर्यंत काय अलौकिक केलेलं आहे हे सांगण्यासाठी प्रास्ताविक असतं. आता यांनी चित्रफीत दाखवल्यानंतर मी काय सांगू आता आणि काय बोलू तुम्हाला, परत ते रिपीट करून तुमचा वेळ घालवणं मला योग्य वाटणार नाही. परंतु रोहिणीजी, आपण मी खूप मला तुमचे म्हणजे कळतच नाही की कसा अभिनय तुमचा मी पाहत आलेलो आहे. आता सारांश पाहिला आणि लगेच 4 वाजता पिक्चर पण पाहिला. आता तुम्ही सांगा काय आहे का त्याच्यामध्ये, काय बोलतोय बोलतोय गडबड हो गई गड. आता ते नाच बघताना तुमचा त्यावेळेस मला इतकं आवड वाटलं, तुम्ही नाचत होता पण आवड वाटलं, पण ते लोकांना भावलं की तुम्ही एवढ्या वर्षात राहिलात. आणि हा महाराष्ट्र पुरुष प्रधान एक नायकांच्या गर्तेत अडकलेला असताना म्हणजे निळूभाऊ, डॉक्टर लागू असतील, म्हणजे चंद्रकांत गोखले असतील, सूर्यकांतजी हे असतील, चंद्रकांत सूर्यकांतजी, किती विक्रम गोखले, आणि हा महाराष्ट्र असा, पण तुमच्या अभिनयाच्या जोरावर रोहिणी हट्टंगडींचा सुद्धा हा महाराष्ट्र होऊन गेला आणि तुम्ही आमचा होऊन गेला.
आणि काय तुमचं ते ऍक्टिंग आणि हे, आणि मी थोडा म्हणजे माझी खूप इच्छा होती पण मला होऊन दिलं नाही कोणी, पण तुम्हाला पाहत पाहत मी म्हणलं जाऊन आता निर्माता होऊन जाऊ, निदान मी आनंदाचं ते कलात्मक आनंद तरी घेत असतो. परंतु हे सगळं करत असताना तुम्ही पुरस्कार स्वीकारला, खरं तर मी प्रतिक्रिया दिली की तुम्ही आता ऑस्करपर्यंत फार आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार स्वीकारल्यानंतर तुम्ही आज इथं येऊन माझ्या शहराला आंतरराष्ट्रीय केलं. लता दिदी ह्यायचा आल्या, आम्ही भारतरत्न झालो thank you मध्ये. आशाताई आल्या, आम्ही पद्मविभूषण झालो. अनेक दिग्गज मंडळी आल्यानंतर असं वाटतं की माझं शहर कुठं कमी आहे, माझ्या पुणे शेजारी असल्या कारणानं आम्हाला खूप जास्त, तर माझ्या त्या शहराच्या उंचीमध्ये नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं आणि खारीचा वाटा उचलला ह्यापेक्षा आमच्या आयुष्याचं कोणतं सार्थक असेल. आणि म्हणून शहराची ओळख मी कालच एका मुलाखतीत बोललो की आमचा जन्म नसता झाला तर काय मेट्रो मेट्रो ब्रिज ब्रिज काय झाले नसते असं तर भाग नव्हता, ते झालं असते. पण मधु जोशी हे जे इथं बसतायत आणि आमच्या पिढीकडे पाहतायत की बिघडलेली पिढी नाही नगरसेवक असून, त्यापेक्षा आनंद काय असतो त्या स्टेजवर आहे तिथे या ठिकाणी. आणि म्हणून हे सर्व आम्ही आनंदाने करत असतो, कारण का माणसाला आयुष्यामध्ये दुःख हे खूप येत असतात. माणूस श्रीमंतीने गाडी घेऊ शकतो, बंगला बांधू शकतो, पण आनंद कुठं विकत घेऊ शकत नाही. आणि ते आनंद देण्याचं काम नाट्य परिषद करत असते, ह्या परिसराचा नावलौकिक वाढवण्याचं काम करत असते. आणि ह्या ठिकाणी आपण खूप वेळ झालेला आहे, लाईट घालू म्हणलं जरा पब्लिक थोडं त्या साईडला कमी आहे म्हणून म्हणलं लाईटमध्ये नको, पण नाही, तुम्ही आहे, तुम्ही आहात. आणि ह्या उद्या 3.5-4 लाख लोक तुम्हाला पाहतील आणि माझ्या शहरात रोहिणी हट्टंगडी येऊन गेल्या हे मला उद्या सिद्ध करेल, माझ्या शहराला कळेल, महाराष्ट्राला कळेल, भारतात कळेल. हीच माझ्या नाट्य परिषदेची उंची वाढवण्याचं काम तुम्ही केलं. आमची भूमी खूप समृद्ध आहे रोहिणीताई, एकदम समृद्ध आहे. इथं मोरया गोसावीची भक्ती आहे. आज क्रांती दिन आहे, चाफेकरांची एकाच घरातले 3 सख्खे भाऊ फासावर देशासाठी जाणारं आमचं शहर आहे. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे की त्या जन्म झाला, त्या पवनेचं पाणी पिऊन आमचे जडणघडण झाले. मला दुसरं एक कौतुकच म्हणजे अजित भुरेंच्या बद्दल आपल्याला किती माहिती आहे किती माहित नाही मला कल्पना नाही, परंतु अजित भुरे असं एक रसायन आहे की कुठेही कशाही पद्धतीने चपखल बसून कशा पद्धतीने मार्ग काढायचा ते कमी बोलतात आणि ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस मार्ग निघालेला असतो. आम्ही एक तास चर्चा केल्यानंतर 1 मिनिटात मार्ग काढणारे अजित भुरे निर्माते. काय त्यांचे लिस्ट सांगितल्यानंतर मी मागाशी सांगितले की त्यांची ओळख सांगत नाही, कारण त्यांची जास्त ओळख सांगितली की आमच्याकडे कोणी बघतच नाही, म्हणून आम्ही जास्त ओळख सांगत नाही. परंतु बाई देव काय पिक्चरचं नाव, बाई पण देव, त्या चित्रपटाचे निर्माते, एवढीच ओळख सांगतो.
आणि तरुण अभिनेत्री या ठिकाणी बसलेल्या आहेत रोहिणी त्या चित्रपटामध्ये. त्यामुळं कारण तुम्ही अशा तरुण राहा बरं का, आम्हाला खूप आम्हाला तुमच्याबरोबर नाटक करायचं आणि ते निर्माते दोघं जाणार आहे, अजित भोरे आणि मी. आज घोषणा करतोय, आज मागं हटायचं नाही. त्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण आलात, माझ्या शहराचं नाव लौकिक भर टाकली रोहिणीची आपण. मी आणि माझे स्थानिक कलावंत असतील, या नृत्यांगना असतील, तुम्हाला देखील आमचं एक आहे, इथं बसलेल्या सर्व कलावंतांना सांगतो, हा मोराया गोसाईचा प्रसाद आहे. हा इथून प्रसाद घेऊन गेलेला माणूस परत पाठीमागे बघत नाही, तो वरती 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 म्हणजे कर्तृत्वानं वरती जात असतो. पण आमच्या शाखेला विसरू नका नंतर, अशाच पद्धतीच्या भावना व्यक्त करतो व माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाखेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी इथे आम्हाला बोलावलं. हा त्यांचा 28वा वर्धापन दिन आहे. आता भाऊसाहेब भोईर हे काय व्यक्तिमत्व आहे हे मी आता वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण त्यांच्याबरोबर मी काम करतोय. एखादी गोष्ट मनात आणली की ती पूर्णत्वाला कशी न्यायची त्याचं उत्तम उदाहरण त्यांनी दाखवून दिलंय. जेव्हा हे 100रावं नाट्यसंमेलन, कारण मला आठवते पहिली मीटिंग झाली होती, कोणाकडे हे काम द्यायचं, कारण 100रावं नाट्यसंमेलन म्हटल्यानंतर एक भव्यता हवी, त्याच्यामध्ये एक जोश हवा, उत्साह हवा, आणि आम्ही सगळ्यांनी एकमताने तो निर्णय घेतला आणि भाऊसाहेबांनी तो तडीस नेला. मी त्यांचं अभिनंदन करतो. आज एवढा चांगला सोहळा इथे उपस्थित मला राहायला मिळालं. खरं म्हणजे रोहिणी हट्टंगडी यांचा सन्मान माझ्या हस्ते करणं याच्यासाठी मी खूप खरं म्हणजे छोटा आहे, पण काय भाऊसाहेब भोईर एकदा मनात आणलं आणि बोलून गेले म्हटल्यानंतर त्यांना मला नकार देता आला नाही. पण त्यांचा सत्कार किंवा त्यांचा सन्मान माझ्या हस्ते व्हावा एवढा मी निश्चित मोठा नाही. मी माझं सौभाग्य समजतो की आज मला ते काम करता आलं, त्यांच्या शेजारी नुसतं मला बसता आलं, हे मला खूप वाटतं. आपण त्यांची मुलाखत घेऊ तेव्हा त्यांच्याबद्दल आपण बोलूयाच. मी एवढंच बोलून माझं भाषण संपवतो. धन्यवाद.